माननीय सागर सुभाष पाटील, युवासेना सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख यांच्या गाडीवर झालेल्या भ्याड हल्ल्यासंदर्भात सांगोला तालुक्याचे शिवसेना अध्यक्ष दादासाहेब लवटे यांचे माननीय पोलीस निरीक्षक, सांगोला पोलीस ठाणे यांना पत्र. महोदय, उपरोक्त विषयान्वये दिनांक सहा बारा दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजून सुमारास शिवसेना कार्यालयासमोर मिरज रोड येथे श्री सागर सुभाष पाटील, युवा सेना सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख यांच्या फॉर्च्युनर गाडी क्रमांक एम एच पंचेचाळीस ए यू एकोणीसशे एकोणतीस या गाडीवर तीन अनोळखी इसमांनी दगडफेक करून भ्याड हल्ला केला आहे.
तीस मिनिटाच्या
हल्लेखोरांचा हेतू सुनियोजित कटाचा असून पाटील कुटुंबियांच्या सर्व गाड्यांचे नंबर एकोणीस एकोणतीस आहेत. त्यांना माननीय शहाजीबापू पाटील यांना किंवा सागर पाटील यांना टार्गेट करून हल्ला करण्याचा हेतू होता, हा आम्हा संशय आहे. या हल्ल्यात गाडीचे नुकसान झाले असून संपूर्ण तालुक्यातील शिवसैनिक आक्रमक आहेत. हल्लेखोरांचा त्वरित शोध लावून त्यांच्या पाठीमागील कटकारस्थान करणाऱ्या इसमाचाही शोध लावावा, अन्यथा दोन दिवसात सांगोला तालुका बंद करून शिवसेना स्टाईलने आंदोलन उभे करू. माननीय शहाजीबापू पाटील व श्री सागर पाटील यांना पोलीस संरक्षण देऊन या संपूर्ण प्रकरणाची चौकशी त्वरित करण्यात यावी ही विनंती. आपला स्नेहांकित श्री दादासो लवटे.